तुम्हा सर्वांचं आपल्या JC creation या चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर झी मराठीवरील लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. तर सध्या ही मालिका अतिशय लोकप्रिय होत आहे. यामध्येच मालिकेचा जबरदस्त प्रोमो समोर आला. तर या प्रोमोच्या सुरुवातीला आपण बघतो की एजी लीलाची समजूत काढतो. एजी लीलाला म्हणतो, लीला ते म्हणतात ना तुम्ही फेलच नाही झाला तर तुम्हाला सक्सेसची व्हॅल्यू कशी समजणार? यावर मग लीला म्हणते, हो अभि, मला माझी चूक समजली आहे. तर हे ऐकून एजेला देखील चांगलं वाटतं. पुढे मग आपण पाहतो की लीला म्हणते, आता मला माझ्या करिअरची क्लॅरिटी आली आहे. मग नंतर लीला आजीजवळ जाते आणि आजीला म्हणते, आजी मी ठरवलंय की आता मी ॲक्टिंग करणार नाही. तर हे ऐकून आजीला धक्काच बसतो. आजी म्हणते म्हणजे? यावर लीला म्हणते, आजी मला आता लक्षात आलं आहे की ॲक्टिंग मला खूप आवडते, पण खरं तर ती मला जमत नाही, ते माझं काम नाही. यावर आजी म्हणते, बाळा तू जे बोलती आहेस ना ते खरंच मनापासून बोलती आहे ना? यावर लीला म्हणते, हो आजी मी खूप मनापासून हे बोलते आहे. मला खरंच आता ॲक्टिंग करायची नाही. मला ॲक्टिंग खूप आवडतं परंतु ते मला जमत नाही. मला ॲक्टिंगमध्ये आता करिअर करायचं नाही. मी ठरवलं आहे की ॲक्टिंग करणार नाही आहे. तर लीलाने घेतलेला हा मोठा निर्णय तुम्हाला आवडला का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.